खारपानपट्टा असलेल्या दर्यापूर तालुक्यात खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात कपाशीचे पीक घेतले जाते. तेथील जमिनीत कपाशीच्या वनाला प्रथम पसंती दिली जाते, परंतु यावर्षी सदर बियाणांचा तुटवडा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कपाशीचे बियाणे मिळेनासे झाले असून आधीच लांबलेल्या पावसाने हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना बियाणांसाठी वणवण भटकावे लागत आहे. त्यामुळे त्याची चांगलीच दमछाक होत असून हवे असलेल्या बियाणे पुरेशा प्रमाणात उपलब्ध होईल यासाठी कृषी विभागाने लक्ष पुरवावे अशी मागणी पुढे आली आहे. सर्वत्र बियाणे उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांसमोर यंदा कापूस पेरणीचे मोठे आव्हान निर्माण झाले आहे. येवदा येथील अशीच कृषी केंद्राचे संचालक नाना कळमकर यांनी 20 जून रोजी काही प्रमाणात बियाणे उपलब्ध करून दिले, परंतु ग्राहकांची भली मोठी गर्दी जमल्याने प्रत्येक शेतकऱ्याला केवळ 2 बॅग बियाणे देण्यात आले. यासाठीही भर उन्हात भली मोठी रांग शेतकऱ्यांनी लावली आहे. भर उन्हात उभे राहून देखील केवळ 2 बॅग बियाणे खरेदी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. एक एकराला शेतीला 3 बॅग बियाणे लागत असल्याने मिळालेल्या 2 बॅगमध्ये शेती कशी पेरावी याचे मोठे संकट शेतकऱ्यांसमोर उभे ठाकले आहे. तालुक्यात कपाशीचे भरघोस उत्पन्न मिळत असल्याने मोठ्या प्रमाणात तालुक्यातच याची लागवड केली जाते, परंतु यंदा नेमके हेच बियाणे उपलब्ध होत नसल्याने शेतकऱ्यांसमोर यक्ष प्रश्न उभा ठाकला आहे. परिणामी यंदा कपाशीच्या उत्पादनात मोठी घट पाहावयास मिळणार असल्याची भीती निर्माण झाली आहे.
सध्या खरीप हंगाम हा जवळ आलेला आहे आणि पावसाची जवळच वाटचाल सुरुवात झालेली आहे. हा जो परिसर आहे येवदा, या भागात कोरडवाहू पीक जास्त कापूसच फेमस आहे, कारण इतर जे पिकं आहेत, उडीद असेल, मूग असेल किंवा सोयाबीन असेल, या पीक पेरणीकडे लोकांचा कल कमी आहे आणि नगदी पीक कापूस पिकाचा उत्पन्न वाढीसाठी अजित 155 या कापूस पिकाची जास्त मागणी या भागात असल्यामुळे या भागात उपलब्ध साठा जो आहे कंपनीचा अजित 155चा पुरवठा होत नाही आहे, त्यामुळे लोकांची जास्त झुंबड या ठिकाणी उडत आहे.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.